निसर्गनिर्मित असल्यानंतर ठीक आहे, पण दुष्काळ हा मानवनिर्मित तयार करून ज्या काही योजना शासनाकडून राबवल्या जातात आणि त्यामध्ये अमाप पैसे लुटण्यासाठी मानवनिर्मित दुष्काळ तयार केला जातो असं माझ्यासारख्याला वाटतं. कालवा बंद झालेला आहे आणि त्याच्यासाठी मार्ग काढणं हा आपल्या समोरचा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि मार्ग कसा काढायचा? जोपर्यंत आपण जन आंदोलन उभा करत नाही तोपर्यंत मार्ग निघणार नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. दादांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये एक खंत बोलून दाखवली. दादा, शेतकरी कामगार पक्ष आणि आबासाहेबांना मानणारा तालुक्यातला, सांगोला तालुक्यातला जो काही वर्ग आहे, निश्चितपणे असा अपप्रचार आमच्याकडून होणार नाही एवढंच सांगतो तुम्हाला. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही शेतकरी तालुक्यातून आलेले आहेत, आसपासच्या या 3 तालुक्यातून, महत्वाचं आहे की ही फक्त आत्ता पाणी नाही दिलं तर या 6 महिन्यासाठी शेतकऱ्यांचं नुकसान नाही, तर पुढचे 2 वर्ष शेतकरी या अडचणीतून बाहेर निघणार नाही. ह्याच्यासाठी आपण जन आंदोलन उभा करणं असं मला वाटतं आणि मोहिते पाटील कुटुंबियांनी त्याचं नेतृत्व करावं आणि आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत एवढंच सांगतो. बाकीचे जे काही मुद्दे आहेत ते रिपीट होण्यापेक्षा इतर लोकांनी बोलावं एवढंच सांगतो.